Thank you की जय संभाजी महाराज की जे! एक परादा, परादा। एक पराठा लाख पराठा तालुक्यातील लातूर येथील आरक्षणा संदर्भात आंदोलक एक आहे या कालच मी आम्ही मनोजदादा तरंगे पाटलाची भेट घेऊन आलो मला माहित नाहीये सरकारनं कोणत्या प्राण्याचं कातडं पांघरलंय पांघरून झोपीचं सोंग घेता आहे त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी पाहता पाहता असता कुणीतरी येऊन कुणातरी गालबोट लावण्याचा प्रयत्न करते पण त्यासाठी म्हणून दादा धरंगी पाटलांनी सांगितलं की आपल्याला ले कुठल्याही प्रकारचं आंदोलन हिंसक वळण कुठल्याही प्रकारे येऊ द्यायचं नाही कालच एक बैठ झालेली आहे की मारामारी अमुक तमुक असे गुट आहेत तरी या संदर्भात मला एकच म्हणायचं आहे किंवा काल जी आज कॅबिनेटची बैठक आहे वाटतं तुमच्या शंभूराजे देसाई ते काय निर्णय घेतील माहीत नाही पण ते फक्त एक निर्णय असा व्हायला की मराठ्यांना मला ह्याच्यापेक्षा अधिक काय सांग असं वाटत नाही गेल्या सात दिवसापासून माननीय मनोंजयरांगे पाटील या आंतरवाली सराटी या ठिकाणी मराठ्यांना जे हक्काचं आरक्षण आहे ते आरक्षण मिळावे यासाठी आमरण उपोषणाला बसलेले आहेत त्यांची परिस्थिती खालावत जा चाललेली आहे ही त्यांची सहावी वेळ आहे उपोषण करायची पण तो सरकारला आजूपर्यंत जागा आलेली नाही तर त्याच्या निषेधार्थ सरकारच्या निषेधार्थ आणि माननीय नारांगे पाटील यांच्या समर्थनात आज संपूर्ण लातूर बंदची हाक देण्यात आलेली आहे त्यामध्ये दे मुरुडमधील देखील मोठ्या प्रमाणात आपल्या सर्व व्यापारी बांधवांनी सर्व नागरिकांनी या ठिकाणी बंद ठेवून आपलेली या ठिकाणी समर्थन देत आहेत आपण पाहतो की गेल्या वर्षपास वरापासून माननीय जरांगे पाटील हे मराठ्यांसाठी जे काही हक्काचे मागणी आहेत त्या मागण्यासाठी लढत आहेत सगळे सोयरीची अंमलबजावणी करण्यात यावे हैदराबाद तथा सातारा गॅजेट लागू करण्यात यावं यासाठी आणि जे मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत मराठा आणि कुणबी एकच आहे आणि त्याचे प्रमाणपत्र देण्यात यावं या रास्त मागणीसाठी ते लढत आहेत परंतु हे सरकार काय करत आहे कूटनीती करून कुणाला तर पुरस्कृत करून याला आंदोलन बसावं त्याला आंदोलन बसावं आणि खऱ्या अर्थाने माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे आश्वासन दिलं तर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन त्या ठिकाणी जे आश्वासन दिलं त्याची पूर्तता केली नाही आणि ती लवकरात लवकर आमच्या मागण्याची पूर्तता करण्यात यावी यासाठी समस्त मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे संघर्षोद्धा सन्माननीय म्हणून रांगे पाटील यांच्या एक वर्ष झाले आंदोलनाला आणि आंदोलनामधील हा सहावा टप्पा आहे ह्या सहाव्या टप्प्यात आज रांगे पाटील पूर्ण ढासळलेली असून आज महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याला बंची हाक देण्यात आली असून सातव्या दिवशी सउपोषणाची दखल हे सरकार घेत नाही हे निर्दयी सरकार आणि होटो हुकुमशाही सरकार ह्याचा पहिल्यांदा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सर्व परिसरातील गरजवंत मराठ्यांना पुन्हा एकदा जाहीर आव्हान करतो की आपली लढाई आता अंतिम टप्प्यात जरी असली तर आपण कायम जरांगी पाटलासोबत राहणं गरजेचं आहे कुणी कुठल्याही पद्धतीनं आणि कोणत्याही पद्धतीने डाव टाकला तर त्याचं समर्थन अथवा त्याच्या बाजूने आपल्याला कुठल्याही बाजूने पडायचं नाही कारण आपण एक सामान्य घरातील शेतकऱ्याचे हो। मुलं आहोत त्यामुळे जरांगे पाटील जो आधी देतील तोच फायनल असेल त्यामुळे त्यांच्या ते स्मरणात नसून तर त्याला सातव्या दिवसाच्या उपोषणाला सरकारला सद्बुद्धी देव आणि आमच्या आरक्षणाचा मार्ग मोकळा करून येणाऱ्या काळात आरक्षणाची बाजू क्लिअर करावी एवढं तुमच्या माध्यमातून व सर्वसामान्य माणसाच्या मनातला प्रश्न मिटावा हीच प्रांज इच्छा दत्ता सुरे कोण मुंबईला काही मराठा समाजाचे कार्यकर्ते गेले तर ते मराठा आंदोलक म्हणून राजाजी रंगे पाटील आणि त्यांच्या त्या आंदोलकांचा काही संबंध नाहीये ते सरकार पुरस्कृत कार्यकर्ते होते ते त्यांना सरकारनंच बोलवलं होतं त्यांना सरकारनंच काहीतरी देऊन वापस पाठवलेलं आहे त्याचा आणि या आंदोलनाचा काही संबंध नाहीये मुळात आहे ना सरकार मराठा आंदोलनाच्या ज्या मागण्या ते मान्य न करता एक विविध वेगवेगळ्या लोकांना विरोधात आंदोलन उभं करायला होत आहेत समाजामध्ये अनेकांना वेगवेगळे पोलोपर्यंत दाखवून फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत त्याचाच एक भाग म्हणून लक्ष्मण हाके यांचं आंदोलन उभं करून त्या दोन समाजामध्ये ते निर्माण करण्यासाठी रस्ता रोको असेल ते रस्ता बंद केलेला आहे त्याच्यामध्ये सरकारनं हे चुकीचे धोरण करून दोन समाजात वाद लावण्याचा प्रयत्न करत आहे सरकारनं तो रस्ता मोकळा करून मराठ्यांची सोय करावी